महसूल सप्ताहाच्या निमित्तानं ऑक्सिजन पार्क वडज येथे भव्य वृक्षारोपण करण्यात आलं. महसूल विभाग वडज व शिवमल्हार फाउंडेशन यांच्या वतीनं वडज येथील ऑक्सिजन पार्कमध्ये 25 वृक्ष लागवड करण्यात आली. शिवमल्हार फाउंडेशनच्या वर्षपूर्तीनिमित्त गेले 3 दिवस ऑक्सिजन पार्क या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचं काम चालू आहे. काल देखील रमेश खरमाळे व स्मिता खरमाळे यांच्या माध्यमातून 25 वृक्ष लागवड करण्यात आली. एक पेड माँ के नाम या अभियानाअंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी सर्कल भाऊसाहेब राजेंद्र अडसरे, वडजगावचे ग्राम महसूल अधिकारी सुनील राणे, भाऊसाहेब संदीप शेळके, मल्हार फाउंडेशनचे अध्यक्ष लक्ष्मण जाधव, सचिव खंडू लक्ष्मण चव्हाण, खजिनदार सुरेश साळुंके, सहसचिव अविनाश चव्हाण, सदस्य भगवान चव्हाण, पांडुरंग चव्हाण, पुंडलिक काळे, तुषार दीक्षित, पुरवठाधारक दिलीप दीक्षित, पुरवठाधारक कारभारी वाबळे, शरद पांडे आदी मंडळी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.